नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
नमस्कार, मी आज तुपे वस्तीवरती आहे. श्रीगोंद्यातली तुपे वस्ती दिलेली आहे आणि माझ्याबरोबर 80 सालापासून आहे. चर्चा.
तुम्हाला तसं रिस्पॉन्स वाटलं येतं 4 नंबर वार्डमध्ये?
वार्ड नंबर 4मध्ये मी आलो आहे. 4 नेहमीच बरोबर आला. 1 नंबरचा वार्ड आहे, 1 नंबर ठेवते. मला काळजी नाही, कार्यकर्त्यांची काळजी. विरोधकांनी खूप उलटी पालटी टीका केली, म्हणून मला त्यांना काल सांगावं लागलं, टायगर अभी जिंदा है. धन्यवाद.
हॅलो, मी पोपटराव खेतमाळीस, वार्ड क्रमांक 4. आमचे गुरुवरे भानुदासजी गुरुजी तुपे यांच्या निवासस्थानी आज माननीय बबनरावजी दादा, कोथंबीरी साहेब, मारुती आप्पा ह्या 4 क्रमांकामध्ये आम्ही फिरत आहोत. आवटेवाडी आणि तुपे वस्ती गेले अनेक वर्षे बबनराव दादाच्या सहकार्य आणि गावात जर लीड कोणतं असायचं गुरुजी, तर हे तुमच्या प्रभागामध्येच असायचं, कायम असायचं. गेल्या वर्षी सुद्धा, मागच्या विधानसभेला सुद्धा बाकीकडं उमेदवार या नगराध्यक्षाला कमी पडलं, पण सगळ्यात जास्त आवटेवाडीने लीड दिलं. आणि आवटेवाडीमध्ये 7 लाख लिटरची टाकी आज काम चालू आहे, पाण्याची टाकीचं काम चालू आहे. तरी तुपे कंपनी असतील, आवटे कंपनी असतील, घोडके असतील, ससाणे असतील, सगळ्यांना असे मी आवाहन करत आहे की भाजपालाच तिन्ही कमळाचे बटन दाबून आपण त्यांना काम करण्याची संधी द्यावं. आदरणीय विक्रमदादा पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली पॅनल, आदरणीय दादाच्या मार्गदर्शनाखाली आपण भरघोस मताने विजय करावा. नमस्कार.